नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आज आपण बघणार आहोत की ज्यांची जन्मतारीख म्हणजे ज्यांचा शुभांक सात आहे आणि ज्यांची जन्मतारीख सात, सोळा आणि पंचवीस आहे, तर अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, त्यांचं भवितव्य, त्यांचं भाग्य, त्या व्यक्तींच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी कोणत्या असतात आणि सगळ्यात महत्त्वाची ह्या जन्मतारखेला म्हणजे ज्यांचा जन्म झालेला आहे अशा प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या, ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, ज्यांची जन्मतारीख सात असते, खरं म्हणजे सात हा सगळ्या एक ते नऊ अंकांमध्ये बघितला असेल तर हा थोडा वैशिष्ट्यपूर्ण अंक आहे. तुम्ही जर बघितला असेल तर अनेक राजकीय व्यक्तिमत्व जर बघितलं असेल त्याच्या गाड्यांवरती सात नंबर असतो. एक चिकित्सक मंडळी असतात, थोडी छक्केपंजे करणारी मंडळी असतात, राजकारणी जी मंडळी असतात, अशी जर आणि किंवा अतिशय बुद्धिमान असणारी ही सगळी मंडळी असतात. लक्षात घ्या, ज्यांची जन्मतारीख सात, सोळा आणि पंचवीस असतात आणि त्यांचा शुभांक म्हणजे सात असतो. त्यामुळे जे व्यवसाय व्यापार करणारे जे लोकं असतात त्यामध्ये सुद्धा जर ही लोकं यशस्वी झालेली दिसतील. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही मंडळी तुम्हाला सांगितलं मगाशी छक्के पंजे करणारी एवढंच नाही तर हे तांत्रिक किंवा शास्त्रीय संशोधन असेल ह्यामध्ये सुद्धा ती मंडळी तुम्हाला दिसतील. हुशार आणि सदैव नवीन असं काहीतरी आपल्याला ज्ञानार्जन करण्याचा यांचा हे असतं आणि आत्मकेंद्रित स्वभावाची ही सगळी मंडळी असतात. कोणतीही गोष्ट यांना पटकन आकलन होतं, विज्ञान वगैरे ह्या गोष्टींची या लोकांना आवड असते. परंतु यांच्या निगेटिव्ह गोष्टी म्हणजे साधारणतः एकटे आणि एकाकी जीवन असणं, म्हणजे जास्त संबंध ठेवत नाही, त्यामुळं मैत्री किंवा नातेसंबंध जोपासता येत नाही थोडंसं त्यांना. मग त्यामुळे काय होतं तुम्हाला माहिती, बरेच थोडे संशय किंवा साशंकता असल्यामुळे तर घाबरतात वगैरे. परंतु ही लोकं निस्पृह असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांचं बऱ्याच वेळा जमत नाही नातेसंबंधामध्ये त्यांचे वितुष्ट येतं. आणि मी जर सुरुवातीला सांगितलं की थोडे राजकीय मंडळी असतात, थोडे स्वार्थी किंवा थोडे छक्केपंजे करणारी मंडळी असतात. तुमचाही तुमची जन्मतारीख समजा अशी सात, सोळा आणि पंचवीस तारखेला असेल तर तुमच्या लक्षात येईल का अशा घटना घडतात, बोलकी स्वभाव वगैरे किंवा अतिशय मार्मिकपणे कोणतंही काम करून कसं घ्यायचं या सगळं या सात शुभांक असणाऱ्या व्यक्तींना जमतं. आणि तुम्हाला मी सांगितलं की अशा प्रकारचा ज्यांची जन्मतारीख सात आहे अशा कोणत्या व्यक्ती आहेत त्या जर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सात शुभांक असलेल्या व्यक्तीमध्ये तुम्ही बघितलं असेल तर रवींद्रनाथ टागोर यांची सात मेला आहे, लक्षात घ्या. मग शुभांक सात आहे आणि सात मेला त्यांची जन्मतारीख आहे. त्याच्यानंतर एलिझाबेथ रा राणी जर बघितलं सात सप्टेंबर आहे जन्मतारीख वगैरे. त्याच्यानंतर हेमा मालिनी बघितली तर सोळा ऑक्टोबर आहे. त्याच्यानंतर ओ पी नय्यर सोळा जानेवारी, त्याच्यानंतर पिकासो जो चित्रकार होऊन गेला तो पंचवीस आहे त्याचीवाली जन्मतारीख वगैरे, म्हणजे तो सात येतो त्यांचा. पंडित मदन मोहन मालवीय पंचवीस डिसेंबर आहे, म्हणजे सातच शुभांक आहे. त्यानंतर असे बरेच मंडळी आहेत. एलिझाबेथ राणी असेल सात सप्टेंबरला, त्याच्यानंतर बिल ग्रॅहम सात नोव्हेंबर वगैरे, अशी बरीच मंडळी, जितेंद्र वगैरे अशी कलाक्षेत्रातील सुद्धा लोक आहे. कवी केशव सुतांचा सुद्धा सात ऑक्टोबर म्हणजे सात शुभांक आहे. तर मंडळी हा होता म्हणजे ही जन्मतारीख असणार आहे म्हणजे सात सोळा पंचवीस लोकांचा स्वभाव किंवा त्यांचं भवितव्य, भाग्य, चांगल्या वाईट गोष्टींबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक आठ आहे म्हणजे ज्यांची जन्मतारीख आठ आहे, सतरा आहे, सव्वीस आहे, तर त्यांचं भाग्य, स्वभाव, भवितव्य याबद्दल आपण बघणार आहोत. तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मंडळी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.